आमदार शेठ दळवी यांनी केलेल्या विकास कामाचं श्रेय लाटण्याचा विरोधकांचा प्रयत्न लक्षात ठेवा नाहीतर तुमच्या कुंडल्या बाहेर कडू युवा जिल्हा समन्वयक अजय गायकर यांचा इशारा अलिबाग येथील ग्रामपंचायत बोरघर मधील मुरुंडा बोरशेत रस्ता हा अलिबाग रोहा मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या प्रयत्नातून करण्यात आला विरोधक नेहमीच विकास कामे आम्हीच करत असल्याचा कांगावा करून आमदार शेठ दळवी यांनी केलेल्या विकास कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करून जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तसेच रस्ता व पर्यटन विकास निधीची खोटी टेंडर बिलं काढण्याचं काम विरोधकांनी केलंय असाही आरोप यावेळी करण्यात आला तर अलिबागचा विकास आमदार महेंद्रशेठ दळवीच करतायत परंतु विरोधकांनीही आता लक्षात घ्यावं की असे खोटे खपवून घेतलं जाणार नाही सर्वांच्या कुंडल्या बाहेर काढल्या जातील असा इशारा शिवसेना युवा जिल्हा समन्वयक अजय गायकर यांनी तर आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी पंचवीस वर्षातील प्रलंबित प्रश्न सोडवले तर अनेक वर्ष सत्तेत असतानाही विरोधकांना विकास कामं करत आली नाहीत असं शिवसेना उपतालुका प्रमुख अरुण भगत यांनी सांगितलं शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी शिवसेना नेते सुधीर चरेकर यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विशेष प्रयत्नातून अलिबाग मतदारसंघात विकास कामं होत आहेत विरोधक नेहमीच श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलं आयोजित पत्रकार परिषदेत विभाग प्रमुख महेश शिंदे कौस्तुभ पुतकर रमाकांत पाटील प्रीतम भगत सुरेश मडवी नंदुकुमार झावरे मंगेश घाणेकर आदी उपस्थित होते शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजना आहेत त्या योजनेमध्ये जे समाविष्ट गावं असतात त्याच गावात ते कामं करायचे असतात ह्या बारशेत होंडावाडीमध्ये आमच्या माजी सरपंच मधुकर ढेबे यांनी काही कामं मंजूर केली शासनाची फसवणूक झाली आहे शासनाच्या निधीचा दुरुपयोग झालेला आहे हा माझा त्यांचा आरोप आहे जास्ती काय बोला लावू नका सगळ्या कुंडले बाहेर काढीन सगळं मला माहीत आहे बोला लावू नका शासनाच्या निधीचा दु दुरुपयोग तुम्ही केलात आम्ही नाही केला आहे बारा कोटी आम्ही आण तुम्ही आणलेत नाही आहेत हे सर्व लोकांना माहीत आहेत वर्षात जे काही विरोधकांना आमदारकी असून सुद्धा सत्तेत असून सुद्धा जे जमलं नाही त्या आमच्या लाडके आमदार धडाडीचे आमदार गोरी गवज कैवारी आणि असंख्य कामं करून गोर गरिबांना आदिवासांना न्याय देण्याचं अत्यंत बहुमूल्य काम केलेलं आहे त्याची पोच पावती म्हणून त्यांना पुन्हा आमदारकी लोकांनी मिळून दिलेली आहे आणि पुन्हा नाही तिसऱ्यांदा सुद्धा आमदार तेच होतील अशी अशा पद्धतीची कार्यपद्धत त्यांची चालू आहे मोरंडा बारशात रस्त्याविषयी बोलायचं झालं तर गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वीपासून जो रस्ता होतोय होतोय असं हुलकावण्यात थापा देणाऱ्या लोकांना ते काय करता आलं नाहीये आणि ज्यांनी आता करून आणलेलं आहे जे आमदार धडाडाईचे आमदार महेंद्रशेठ यांनी करून आणले त्यांच्या कामावर पाणी फिरण्याचं काम, काम हे लोक करतायत आमच्या आमदारांचं एकच ब्रीद वाक्य आहे की मी बोलून दाखवत नाही करून दाखवतो आणि केल्यानंतरच मला त्याच्याविषयी विचारा आणि त्याच्याविषयी काही प्रश्न असतील विचारा कामाची पद्धत विचारा आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला एक शब्द दिला आम्ही विभागाचे सर्व कार्यकारी मंडळी जेव्हा आमदार साहेबांना भेटलो आणि आम्ही आमच्या आग्रहाची मागणी केली की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आदिवाशांचे प्रलंबित राहिलेले राज्य रस्ते आम्हाला करून द्या त्यावेळी त्यांनी एकच शब्द आम्हाला दिला कारण का फार मोठे रस्ते आहेत हे पाच दहा हजार आणि पाच दहा लाखांनी होणारे नाही आहेत त्यासाठी भरीवून निधीची गरज आहे आणि तशी कल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे ज्या दिवशी मला निर्देश उपलब्ध होईल त्या दिवशी मी निश्चितपणे तुमचा मोरुंडा बारशेत रस्ता असो किंवा अन्य कोणतेही रस्ते असोत ते मी तळपळते समजतात पण इतके इतके वर्ष जी पंचायत असो पंचायत समिती जिल्हा परिषद असो आमदारकी असो ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी आज पण काहीच केलं नाही ह्याचं दुःख मलाही होते आणि तुम्हालाही होते तुमच्या दुःखात मी यावेळी सहभागी आहे आणि तुमचं प्रश्न सोडण्यासाठी ह्याही पुढे मी तुम्हाला मदत करीन आणि हे सांगतो की जे रस्त्याची क्वालिटी असेल रस्ता असेल ते तुम्ही प्रत्यक्षात स्थानिक लोकांना उभे राहून समजून येणारे कॉन्टॅक्ट करून घ्या आणि लोकांचा प्रश्न मार्गी लावा असे धडाडीचं कळकळीचं आवाहन आपण आगा आमदार साहेबांनी केलेलं आहे माननीय आमदार महेंद्रशेठ शेट दळवी यांनी गेल्या पाच वर्षात आणि आता या एक वर्षभरात जो सरकारी निधी आमदार म्हणून कसा आणायचा ते त्यांनी अशा पद्धतीने आणले की लोक समाधानी आहेत परंतु आता काही पक्षाचं वृत्तपत्र आहे आणि काही जिल्हा परिषदला अर्ज देतात असं मला कळलेलं आहे ही नवीन सवय नाही त्यांची जुनी सवय आहे त्यांना कधी कुठलंही काम कधी करता आलेलं नाही परंतु कुणी केलं तर आमच्या नेत्याही केलं म्हणून हे असं त्यांचं कायम चालू असतो मला आठवतो की दोन हजार चार साली सुद्धा आमदार मधुशेद ठाकूर कैलासवाशी हे झाले होते त्याही कामं काही आणली त्या टायमाला पण असं तेच करायचं की आमच्या माई भाईन्यांला आमच्या ताईन्यांना असं करायचं पण काय परिसरातल्या लोकांना आता अनुभव आलेला आहे काम कोण करतोय आता हे किती वर्गा केल्या की ही कामं आम्ही आणलीत लोक समजून यांच्या हातात कुठली सत्ता आहे आता कोणतीही सत्ता त्यांच्या हातात नाही आणि कोणतेही ते काम करू शकत नाही आणि आता जी कामं होतात ती केवळ केवळ एक महेंद्रशेठ शेठ दलवी आमदार तालुक्याचे म्हणून तीच कामं करू शकतील मान्य दमदार आमदार महेंद्रशेठ शेठ यांनी मोरुंड रस्ता दोन हजार पंचवीस म्हणजे आता ह्या चालू वर्षात आणलेला आहे वर्कऑर्डर पण त्यांच्याकडे आहे आणि काही दिवसात म्हणजे एक आठ दहा दिवसात आम्ही तो रस्ता फॉरेस्ट ची परमिशन आणून चालू करू काही लोक बोलतात आमच्या ताईने रस्ता आणला भाईने रस्ता आणला दोन हजार सतराला आम्ही त्याचा सर्वे केला दोन हजार सतराला जर सर्वे केला असता तर दोन हजार अठराच रस्ता झाला असता आता इथे एकलीकडे जनता वेडी नाही आहे की तुमच्या हुल थापांना बली पडेल त्यावेळी आमचे मान्य आमदार श्री महेंद्र दलवी साहेब यांनी हा रस्ता आम्ही आठ दिवसात चालू करू हे आमच्या सर्वांनी वती गावी देतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी